मित्रांनो, आपल्याकडे सर्व काही असू शकतं, पैसा, प्रसिद्धी, नाती, मित्र आणि खूप सारी प्रॉपर्टी. पण एक महत्त्वाची अशी गोष्ट आहे जी की निघून गेली ना ती परत येत नाही. ती काय माहिती का? ती आहे वेळ. वेळ म्हणजे काही सोनं नाही, तर वेळ म्हणजे आहे आपलं जीवन. मित्रांनो, आपण हमेशाच म्हणत असतो की एखादी गोष्ट जर करायची असेल तर म्हणतो की अरे वेळ आहे, उद्या करूयात किंवा थोडं थांबूयात. पण मित्रांनो, उद्या येणार आहे किंवा उद्याची खात्री कोण देणार? आपला जो हा वेळ हातातून निसटतोय तो परत येणार नाही. वेळ जो आहे ना तो सगळ्यात मोठा गुरु आहे. तोच आपल्याला शिकवतो की कधी बोलायचं, कधी थांबायचं, कधी पुढे जायचं आणि कधी सोडून द्यायचं. आपण चुका करतो, लोक गमावतो आणि त्यामुळे संधी पण गमावतो. वेळ निघून गेली की आपल्याला समजतं की अरे मी जर शांतपणे विचार केला असता, त्या वेळेचा व्यवस्थित उपयोग करून घेतला असता, एखादी संधी भेटली होती ना, ते जर व्यवस्थित आपण साधून घेतली असती तर आज परिस्थिती वेगळी असती. त्याच वेळी जर व्यवस्थित नीट विचार केला असता तर आज आयुष्यही वेगळं असतं. हेच तर शिकवते ना वेळ. वेळ आपल्याला हेच शिकवून देते की तुमच्यासोबत कायम कोण राहतं आणि कोण फक्त गरजेपुरतं राहतं. चांगली वेळ असली ना सर्वजण येतात. आपण एखादी छान पार्टी ठेवतो, एखादं चांगलं जर काहीतरी आपल्या घरामध्ये एखादं फंक्शन असेल, सर्वजण येतात, सर्वजण एन्जॉय करतात. पण जेव्हा आपण दुःखात असतो, जेव्हा आपल्याला एखादी गरज असते, कोणाच्या तरी हेल्पची गरज असते, त्यावेळी कोणी कोणी आपल्याला हेल्प करत नाही. त्यावेळी फक्त जे आपले क्वालिटी फ्रेंड्स म्हणतो ना, जे की आपल्या वाईट परिस्थितीसोबत राहतात, तेच आपले खरे मित्र असतात. हे आपला वेळ दाखवून देते. वेळेचं ना आयुष्यात आपण सदैव ना रिस्पेक्ट केली पाहिजे. एकदा ही वेळ निघून गेली ना मग फक्त राहतो पश्चाताप. एक्झाम्पल मोठं विद्यार्थ्याचं घेऊयात आपण. तसं तर प्रत्येकाच्या लाईफमध्ये हे एक्झाम्पल लागू होतं, पण विद्यार्थी वेळेमध्ये परीक्षेच्या वेळेत जर वेळ वाया घालवतोय आणि अभ्यास करत नाही तर रिझल्ट काय असणार आहे? मार्क्स कमी येणे किंवा अपयश येणे. एखादा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देणारा व्यक्ती एक्झाम देतोय, जर व्यवस्थित त्याने वेळेचा पुरेपूर वापर करून जर व्यवस्थित अभ्यास करून जर गेला, तयार करून गेला, नंतर परीक्षेच्या ठिकाणी सुद्धा व्यवस्थित नियोजन करून जर त्याने व्यवस्थित एक्झाम दिली तर त्याला यश नक्की मिळतं. आणि जो वेळ वाया घालवतोय, बिलकुल काही करत नाही, त्याच्यासाठी फक्त पश्चातापच राहतोय की अरे आपण केलो असतो तर मी पण केलो असतो, माझंही झालं असतं. पण पश्चाताप करून फायदा नाही ना. म्हणून वेळेचा आदर करा.
व्यवस्थित उपयोग करून घ्या. आपल्याला ठरवायचे की वेळेचे गुलाम बनायचे की वेळेवर स्वार व्हायचे. जो वेळेवर स्वार होतो ना तो जग जिंकतो. वेळ जी आहे ना सर्वांसाठी सारखी असते. मग तुम्ही गरीब असा अथवा श्रीमंत, तुम्ही दुःखी असवा अथवा आनंदी असा, सर्वांसाठी वेळ समान असते. त्यामुळे जे यशस्वी लोक असतात ना ते वेळेला शत्रू मानत नाहीत, तर आपला छान मित्र मानतात आणि त्याचा व्यवस्थित वापर करून घेतात आणि वेळेचा उपयोग करतात, तक्रार करत नाही. तर मित्रांनो, तुमच्या जीवनामध्ये जर काही ध्येय असेल तर ते करण्यासाठी तुम्ही उद्याची वाट बघू नका, आत्ताच सुरू करा. उद्या, पुढच्या महिन्यात, पुढच्या आठवड्यात असं करू नका. आजच वेळ आहे. कारण की वेळेचे काय व्यवस्थापन जनरली काय करतो, कुठली पूजा वगैरे असतं ब्राह्मणाकडून एखादी व्यवस्थित योग पाहतो की व्यवस्थित ठीक तिथी पाहतो, पण वेळेला कुठली तिथी नसते. हा योग्य वेळ नसते, तर ती आपण तयार करायची असते. वेळेसोबत चालायला शिका. एक वेळ जर तुम्ही वेळेवर स्वार झालात तर या जगात कोणीच तुम्हाला थांबवू शकत नाही यशापासून. तर उठावा आणि ह्या वेळेवर स्वार व्हा. एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, वेळ बदलते, पण जे वेळेचा आदर करतात ते इतिहास घडवतात. आपण सांगू शकत नाही की आपल्या जीवनामध्ये कुठली संधी कधी चालून येईल, त्या संधीचं सोनं कसं करता येईल, तो व्यवस्थित जे तुम्हाला देवाने संधी दिली आहे त्याचा व्यवस्थित वापर कसा करून घेता येईल हे तुमच्या हातात आहे. म्हणून वेळ वाया न घालता त्याचा सदुपयोग करा आणि जीवनाचं सोनं करा. चला तर मग, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी, जय जिजाऊ, जय शिवराय.